आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील मेशी येथील यशवंत भिला शिरसाट वय 33 हा युवा शेतकरी आखतवाडे तालुका बागलाण येथे चुलत्याच्या शेतात रोटाव्हेटर फिरविण्यासाठी गेला असता रोटाव्हेटरमध्ये अडकून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत जायखेडा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की मेशी येथील यशवंत शिरसाट हा बागलाण तालुक्यातील आखतवाडे येथील आपल्या काकांच्या शेतात काम करण्यासाठी गेला होता, पण दुर्दैवानं त्याचा रोटाव्हेटरमध्ये अटकून मृत्यू झाला होता. या प्रकरणी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सोनवणे पुढील तपास करीत आहेत. दुर्दैवी यशवंत यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई, भाऊ, भाऊजाई असा मोठा परिवार आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.